जेव्हा ChatGPT लॉन्च झालं ना तेव्हा पण कधी एवढं डाऊन झालं नाही. ते आता ह्या फक्त एका Ghibli आर्टच्या जे स्टुडिओ आहे ना, ते जे कार्टून बनवते, आपले फोटो कार्टूनमध्ये कन्वर्ट करते, त्या एका फिल्टरसाठी ते ChatGPT down झाले. आणि ह्याचं सगळं श्रेय, सगळं नाही, जवळजवळ ऐंशी टक्के तर श्रेय भारतीयांना जातोय, कारण <laughs> हे आपले उपटसोंड हे आपले भारतात आहेत एवढ्या जे असले करतात ते. आता ह्यातून काय झालं माहिती आहे का, ChatGPT, grok ai आणि बाकीचे जे Ai tools आहेत ना, ह्याच्यामुळे या ह्याच्यामध्ये वाद वाढणार आहे अजून. कारण काय माहिती आहे का, Ghibli जे कंटिन्यू बघत आले आहेत पहिल्यापासून, जे रिअल फॅन्स आहेत ते ह्या गोष्टीपासून नाराज आहेत. पण आपल्याला काय घेणं देणं, आपल्याला तर काय Ghibliच माहित नव्हतं आणि त्याच्यामुळे त्यांचं आपल्याला काय घेणं देणं नाही. आपल्याला काय फक्त आपला फोटो तयार झाला, इंस्टाग्रामला टाकला, व्हॉट्सअप स्टेटस ठेवला. चला आता काही फेमस फोटो बघूयात आपण. बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर आजकाल तुम्ही बघा प्रत्येकाच्या व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला एकच स्टोरी आहे, त्या एकच स्टेटस आहे, काय Ghibliचा. लहान लेकरापासून ते हिरो हिरोईन असो किंवा आता ते म्हातारे जे झालेत ते सग ते सगळे पण ChatGPT घेऊन किंवा ते grok ai हे सगळं वापरून का नाही फोटो तयार करलेत. आणि हे Ghibli हे फक्त या लोकांना आता कळले. हे Ghibli किती वर्षापासून आहे तुम्हाला माहिती आहे, कधीपासून आहे ते, काय आहे जी हिस्टरी तुम्हाला माहिती आहे का? आणि ज्या माणसाने हे Ghibli तयार केलेले आहे, जे Ghibli studio आहे, हा एक जॅपनीज स्टुडिओ आहे ॲनिमेशनचा. त्या माणसानं जे बनवले ना त्याच्या डोक्यावर काय परिणाम झाला आहे, तो काय काय बोलतोय, ती काय काय सहन करायला लागला तुम्हाला माहिती आहे का? तो म्हणतो की मी इतक्या वर्षापासून जे हे केलंय ते तुम्ही फक्त आता काही सेकंदामध्ये तुम्ही ते बनवायला लागला म्हणतोय विदाऊट माझ्या कन्सेंटनं. आता मी हे त्या माणसाचं दुःख का सांगतोय, कारण काय काय जण काय म्हणालेत की हे असले ट्रेंड केल्यानंतर आम्हाला थोडं काहीतरी आनंद भेटतो म्हणून आम्ही हे करतो. अरे बावळटांनो, तुमच्या त्या छोट्याशा आनंदाचं, त्या माणसाच्या आयुष्यभराच्या कमाईचं, त्याचं काय दुःख तुम्हाला नाही का? त्याचं कसं असणार, कारण तुम्हाला माहितीच नाही. हे तुम्ही कसं ह्याचं त्याचं बघून ह्याचं व्हॉट्सअप बघितलं, त्याचं इंस्टाग्रामचं स्टोरी बघितले आणि टाकला फोटो लगेच. ते तुम्हाला आलं पण नाही फोटो बनवायला. तुम्ही तर कोणाला त्याला त्याला सांगू नाही बाबा माझा बनवून दे, माझा बनवून दे, किंवा कसं बनवायचं ते मला सांग, कसं बनवायचं ते सांग. बरं तुम्ही बनवलं, किती तुम्हाला आनंद भेटला? आता आहे का? आता तुम्ही टाकता फोटो ते कुठलं? ह्याच्यावरून समजून जायचं ना की तुमच्या क्षणिक सुखासाठी तुम्ही त्या माणसाच्या आयुष्यभराच्या जी त्यानं मेहनत केली त्याच्यावर तुम्ही पाणी फेरायला लागला. आणि आपल्या सगळ्या लोकांना कसं असतं माहिती का, फोमो असतोय की बाबा, फोमो तर माहिती आहे ना तुम्हाला काय? आता तुम्ही Ghibli तर तुम्ही सर्च करून बघितलं नसेल Ghibli काय आहे म्हणून. फोमो तर तुम्हाला माहिती असेल, फिअर ऑफ मिसिंग आउट. आता तुम्ही म्हणसाल ह्याचा फोटो झाला नाही म्हणून ह्यानं असं बोलायला लागलाय. हे बघा मी फोटो केलेत माझं. ज्या माणसाचं Ghibli studio आहे ना त्या माणसाने एवढी कमाई केली नाही, त्याच्यापेक्षा जास्त कमाई ही ChatGPT वालं आणि grok ai हे जे आहेत ना हे कमाई करायला त्याच्यापेक्षा जास्त. आता तुम्ही सांगा मला, आपल्यापैकी किती लोक ChatGPT वापरत होते?
कुणीच नव्हतं वापरत. ह्या फक्त एका ट्रेंडमुळे ना तुम्ही सगळ्यांनी ChatGPT download केले, केलं का नाही? grok ai कुणी केलं का डाउनलोड? तुम्ही आता ते grok ai download केले. आता आता हे डाउनलोड केल्यानंतर पैसे कोणाला गेले? त्या कंपनीला गेले. ज्याची आता एक Ghibli art आहे, ज्याचा स्टुडिओ आहे, त्याला ह्याचं काही घेणं देणं नाही, त्याला हे काही देत नाहीत, एक रुपया देणार नाहीत. हा, जर तुम्ही त्याला कन्सेंट घेऊन त्याचं बनवून ते केलं असेल तर वेगळी गोष्ट. आता तुम्ही जे फोटो ते बनवलेत, खरं सांगायचं तुम्हाला किती आनंद भेटला? तुम्हाला आता स्वतःला वाटत असेल याला आपण काहीतरी बालिशपणा केला, आता तुम्हाला लाज वाटत असेल स्वतःची. आपल्या माणसाची प्रवृत्ती कशी असते माहिती आहे का? हे काय तर करायला लागलं ना त्याचं बघून करायचं. आता हे ॲनिमेशन जे फोटो आहेत ना, हे काय पहिल्यांदाच आलेत का मार्केटमध्ये? पहिल्यापासून येत असले हे, पण आता ट्रेंड झालं ना चालू, म्हणून काय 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 केलं बावळट जे अतिशाने आहेत लगे एकमेकाचं बघून चालू केलं ह्याने पण. पण जेव्हा देशातले महत्त्वाचे मुद्दे असतात त्या गोष्टीबद्दल तुमच्या मनात असं कधी आलं नाही की बाबा आपण ह्या गोष्टी ट्रेंड कराव्या, की आपल्याला काय काय त्रास व्हायला लागलाय त्या गोष्टी आपण बोलू, सोशल मीडियावर बोलून त्या ट्रेंडला तुम्ही फॉलो करणार. हे असले फालतू ट्रेंड तुम्ही करणार बरोबर फॉलो. आता तो Kunal Kamra, त्याला धमक्या द्यायला लागले, ती त्याचं ते ऑफिस तोडलं, ती कुणालाच काय घेणं देणं, काय केलं त्यानं? कॉमेडीद्वारे त्यानं महत्त्वाचा प्रश्न मांडलेत ना, त्यानं चुकीचं काय बोललं का? त्या जेव्हा कुणी पॉलिटिकल लीडर असो किंवा कुणी सामान्य नागरिक असो, जो जेव्हा असं व्यंग्य करतो ना, त्या व्यंग्याला ना ॲज अ स्पोर्ट घ्यायचं असते, नवीन काहीतरी की त्यातून आपण काहीतरी शिकावं. आता ह्यानं आपली चूक काढली ना, तर ही चूक सुधारून आपण काहीतरी चांगलं करावं ह्याच्यासाठी असते. पण हे पॉलिटिशियन काय करायला लागलेत, त्याच्या घरी जायचं, त्याची तोडफोड करायची, त्याला धमक्या द्यायच्या, ही काय ही तानाशाही झाली ना चालू. जर तुमच्यात एवढाच दम आहे ना, तर मग तुम्ही काय करा, तुम्ही जसं त्यांना कविता बनवली तशी उलट तुम्ही कविता काहीतरी बनवा, तुम्ही त्याला ट्रोल करा ना. कसं माहिती का, हे सगळं तुम्हाला सांगणं पण काय फायदा नाही, कारण तुमची बुद्धी जाऊ द्या, काय बोलायचं मला, चला.